नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
अजमेर सौंदाणे गावातील जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेजचा एसएससी परीक्षेचा 100% निकाल. अभिनंदन. जनता विद्यालय व ज्युनियर कॉलेज अजमेर सौदाणे शाळेचा निकाल 100% लागला. एसएससी परीक्षा मार्च 2025मध्ये झालेल्या परीक्षेचा निकाल आज दिनांक 13/5/2025 वार मंगळवार रोजी लागला. परीक्षेत एकूण बसलेले विद्यार्थी 44, डिस्टिंक्शनमध्ये 32 विद्यार्थी, फर्स्ट क्लासमध्ये 8 विद्यार्थी, सेकंड क्लासमध्ये 4 विद्यार्थी. यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये कुमारी पाटील गौरंगी कपिल 92%, कुमारी विधाती प्रियंका सोपान 91%, कुमारी पवार अनुष्का रामदास 89.60%, कुमारी शेवाळे दीपाली साहेबराव 89.20%, कुमारी अमृतकर गायत्री उद्धव 89.20%, कुमारी सोनजे ऋतुजा दशरथ 88.80% यांनी घवघवीत यश संपादन केले. नाशिक जिल्हा विधायक कार्य समिती सटाणा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री विजयराव पंडितराव पाटील यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. तसेच शाळेच्या सर्व स्कूल कमिटी सदस्यांनी शाळेत पहिल्या 5 विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. शाळेचे प्राचार्य श्री सूर्यवंशी RT sir यांनी यशस्वी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचेही सर्वांनी कौतुक केले. सटाणा प्रतिनिधी जितेंद्र बच्छाव.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.